नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. शालेय शिक्षण विभागाचा ऐतिहासिक आदेश. काय आदेश आहे सविस्तर जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाने अठरा नोव्हेंबर दोन हजार बारा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील सर्व माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयामधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे तपासणीचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी त्या सर्वांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्याची जबाबदारी ही प्राचार्य मुख्याध्यापकांवर सोपवलेली आहे. त्यासाठी तीस ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. या सर्व कागदपत्रांच्या पडताळणीनंतर वैयक्तिक मान्यता, शालार्थ आयडीतील बोगसगिरी समोर येईल असा हेतू आहे. शालार्थ प्रणालीतून वेतन घेणाऱ्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शालार्थ प्रणालीत अपलोड करण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिलेले आहे. सर्व कागदपत्रे डिजिटलाइज केली जाणार आहेत. सात जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी दिलेल्या सर्व शालार्थ I D म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ I D आदेश, खाजगी व्यवस्थापनाच्या नियुक्तीचे आदेश व कर्मचारी रजू अहवाल अशी कागदपत्रे त्या पोर्टलवर संबंधित शाळा कॉलेजच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांनी अपलोड करायची आहे. दरम्यान सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा या काळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे खाजगी व्यवस्थापनाचे आदेश, कर्मचारी रजू अहवाल, वैयक्तिक मान्यता ही कागदपत्रे द्यावी लागणार आहे. ज्यातून ज्या शिक्षकांच्या कागदपत्रात तफावत किंवा बनावटगिरी आढळेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाणार आहे. अशा कर्मचाऱ्यांवर निलंबन किंवा बडतर्फीची देखील कारवाई होऊ शकते. तर फौजदारी गुन्हे दाखल केले जातील. मित्रांनो, सात नोव्हेंबर दोन हजार बारा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे रजू अहवाल, वैयक्तिक मान्यता, नियुक्ती आदेश व शालार्थ I D अशी सर्व कागदपत्रे तपासली जाणार आहे. त्यावेळी बोगस कागदपत्रांद्वारे कोणी वेतन घेत असल्याचे आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले जाणार आहेत. सप्टेंबर पासून प्रत्येकाची कागदपत्रे तपासणी सुरू होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.